नमस्कार बालमित्र हो, आज आपण काळे मनुके खाण्याचे आरोग्यदायी फायदे पाहणार आहोत. वजन नियंत्रण ठेवायचे असेल तर पचनसंस्था ही निरोगी ठेवावी लागते. त्यासाठी तुम्ही रोज सकाळी भिजवलेल्या काळ्या मनुक्यांचे सेवन करू शकता. यामध्ये असलेले फायबर आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म पचनक्रियेसाठी खूप उपयुक्त असतात. यामुळे बद्धकोष्ठता दूर होते आणि गॅसची समस्या उद्भवत नाही. डोळ्यांसाठी फायदेशीर काळ्या मनुक्यांचे व्हिटॅमिन ए, बीटा कॅरोटीन आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. ज्यांची दृष्टी कमकुवत आहे किंवा मोतीबिंदू आहे त्यांच्यासाठी हे विशेष फायदेशीर आहे. काळ्या मनुक्यात लोह व इतर जीवनसत्वे मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत होते. दररोज सकाळी भिजवलेले काळे मनुका खाल्ल्याने अशक्तपणा दूर होण्यास मदत होते. काळ्या मनुक्यांमध्ये vitamin C, vitamin K, vitamin A, विविध मिनरल्स यांसारखे अनेक पोषक घटक असल्याने प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत होते. काळा मनुका हा पित्तशामक गुणांचा असतो, त्यामुळे पित्त कमी होण्यास मदत होते. काळे मनुके खाल्ल्यामुळे मेंदू तल्लख होऊन स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवण्यास मदत होते. मानसिक तणाव, नैराश्य दूर करण्यासही काळा मनुका उपयुक्त ठरतात. काळा मनुका नियमित खाल्ल्यामुळे मासिक पाळीच्या तक्रारी दूर होतात. पाळीच्या वेळी रक्त जास्त जाणे, अशक्तपणा येणे, स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिन कमी होणे यासारख्या समस्या दूर होतात. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.